कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या राज्याचे कृषी मंत्री यांनी ज्या पद्धतीनं आज शेतकऱ्याच्या संबंधामध्ये उद्घार काढले ते मला वाटतं योग्य आहे असं मला वाटत नाही परंतु त्यांच्या त्याच्यामागचा बोलण्याचा हेतूही यदा कदाचित वेगळा असू शकतो एकंदरीत कृषी मंत्री झाल्यानंतर त्यांचं काम पहिलं तर समाधानकारक आहे या राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती दिली पाहिजे का तर निश्चितपणानं दिली पाहिजे याचं कारण शेतकऱ्याचं कर्ज हे सरकारचं धोरणामुळे झालेलं आहे आणि सरकारचं धोरण हे शेतकऱ्याचं मरण ठरलेलं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं शेतकरी विरोधी जे कायदे आहेत ते आपल्याला रद्द करावे लागतील शेतमालाला चांगला भाव मिळेल या संदर्भामध्ये धोरणं आकावी लागतील आणि जोपर्यंत शेतीमध्ये आपण शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावल अशी धोरणं आखणार नाही शेतकरी विरोधी कायदे हटवणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतामध्ये कर्जाचंच पीक येणार आहे आणि म्हणून मला वाटतं की मंत्री महोदयांनी बोलत असताना एक राज्यातल्या शेतकऱ्यांच्या अपेक्षा काय आहेत या संदर्भामध्ये काय जी जाणकार मंडळी आहे याची एक भव्य एक गोलमेज परिषद शेतकऱ्यांची घ्यावी आणि त्यामध्ये मतं जाणून घ्यावी ते परंतु आजपर्यंत शेतकऱ्याचं धोरण ज्यांचं चिकला मातीमध्ये हात आहेत यांनी ठरवलं नाही पण ज्याने डायनिंग टेबलवरती चमच्यानं शेतकऱ्याचा घास खाल्ला आणि इंशीमध्ये उताने पडले यांनी शेतकऱ्याचं धोरण ठरवलं म्हणून शेतकऱ्याचा मसनवाटा झाला आणि म्हणून शेतकरी कर्जबाजारी व्हायला लागला याचाही या कुठंतरी अभ्यास होणं गरजेचं आहे